भगवान ज्ञानेश्वर महाराजांनी वृक्षांच्या संदर्भामध्ये की सुंदर अशा प्रकारचं चिंतन केलं, विवेचन केलं की दिसणारं भासणारा जो निसर्ग आहे की हा निसर्ग हे भगवान परमात्म्याचं ऐश्वर आहे. तुकाराम महाराज म्हणतात की योजना करणारा भगवान आणि योजनेप्रमाणे आता आपोआप घडत राहणं त्याला म्हणायचं निसर्ग. की आज आपण सगळेजण पाहतो की वृक्ष जंगल जंगल हा कमी झालं, वृक्ष कमी झाले, त्यामुळं पाऊस कमी झाला. हा की अनेक समस्या की सामाजिक जगाच्या समोर तयार झाल्या आणि मग म्हणजे झाडे लावा, झाडे लावा, जंगलं तयार झाली पाहिजेत की असं म्हणजे सरकारचं सुद्धा एक फार मोठं विशेष धोरण आणि त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने वृक्ष लागवडीची सुद्धा कामं आता चालू आहेत. हा काही कंपन्या असतील किंवा काही असे जे काही विचारवंत मंडळी असतील हा की त्यांनी बी असे संकल्प केले की बा म्हणजे कोटी झाडं लावू, हा असं करू तसं करू अशा पद्धतीने. हा की ही कल्पना वृक्ष लावा ही कल्पना ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे आठशे वर्षाच्या पाठीमागच ती तयार केलेली आहे. ज्ञानेश्वरीमध्ये.